अगं घाबरलो ना मी.
अरे रताळ्या, मी घाबरले ना. एवढं चोर पावलांनी आलाय, काय चोरी करायचा विचार होता का माझ्या दुकानात?
विचार तर तास होता नाही का?
काय बर, एवढ्या दिवसांनी आलाय, कशाला आलाय इकडं?
नाही काय नाही. इकडं कुठं म्हणजे मग जायचं कुठं मी? हा इकडं कुठं?
अरे थंड घे, थंड घे, बाहेर आधीच लय गरमी आहे, डोकं लय गरम झालेलं दिसतंय. थंड मागवू का काय तुझ्यासाठी?
थंड मागव की मग. हा
काय मागू? थंड मागू?
हा
गप. थंड मागव म्हणे. काय पाहिजे तुला?
काय पाहिजे म्हणजे इथे येतात कशाला लोक? होय
काय पाहिजे ना नीट विचारलंय.
इथे दिसतंय काय तुला?
काय दिसतंय तुला?
तुझ्या डोळ्यांना काय दिसतंय इथं? होय
कपडे दिसतायत ना, कपड्याचं दुकान आहे ना माझं.
तेच न्यायला आलोय ना मी. वा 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 रिया, लईच मोठं आहे की दुकान,
काय काय? हा इच्छाच नाही भाऊ.
आणि स्टॉक पण चांगला नवीन, ते बी कचाकच भरलाय नाही का?
मग ब्रँड लुक मध्ये सगळं नवीनच भेटतंय बघ. मला एक सांग, कशाला आलाय?
दाखव की
काय
कडक माल.
काय
अगं कडक खादीचं नवीन शर्ट दाखव म्हणतोय मी.
बरं असं होय. बरं मी तुला खादीचं शर्ट दाखवते. एवढं खादीचं शर्ट घालून नटून थटून कुठे जायचंय?
अगं आपल्या ऑस्करवाडीची यात्रा आहे, कुठं जायची म्हणजे?
यात्रेला महिना आहे अजून. उतावळा नवरण गुडघ्याला बाशिंग.
बाशिंग तर बांधणारच आहे मी.
कोणी कोणी सांग की मला पण.
तुझी मैत्रीण आहे का एखादी?
बावळट. अरे तुझं वय काय, माझ्या मैत्रिणीचं वय काय? गप आता, काय दाखवते सांग.
दाखव आता काय पण, कारण माझ्या गोऱ्या रंगाला कुठला पण शर्ट चांगला दिसतो.
<laughs> गोरा रंग. हाय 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 दाखवते थांब. हे बघ तुझ्या गोऱ्या रंगाला हा बघ हार्या, लय भारी आहे लाल कलर, लय भारी दिसल तुला. प्युअर खादी आहे भाऊ, धुतला तरी कलर जात नाही. आ, कालच नवीन, कालच फोडलाय स्टॉक, लय भारी.
खरं का?
अरे खरं का म्हणजे कापड बघ ना भाऊ तू. जा घालून येतो तिकडे चेंजिंग रूम आहे, जा जा घालून ये. आई गो बाई,
मग कसा दिसतोय मी?
आईला हार्या टाऊका दिसतोय बघ. चार पाच पोरी तर अशा पटतील आज.
पट्टील वय.
मग I I कुठं
अगं पुरी पाठवाय.
पोरी नंतर पटव, पैसे दे माझे.
अगं नंतर तू पुरी चालल्या बघ तिकडं.
अरे पैसे देऊन जा माझ्या होऱ्या. भोवळट कुठला गेला. पोरी पटव, पोरी पटवायच्यात, पोरी पटवायच्यात, एवढ्याच्यात पहिल्यांदा कोणीतरी चुना लावला मला. भेटू द्या नरसाळ्याला, बघतेच नंतर मी.